NAGPUR जिल्ह्यातील BATIBORI नगरपरिषदेची निवडणूक यंदा रंगतदार होतीये. अनुसूचित जातींसाठी राखीव असलेल्या नगराध्यक्षपदाच्या या निवडणुकीत राजकीय समीकरणांची उलथापालथ झाली आहे. भाजपने विद्या दुधे यांना उमेदवारी दिली असली तरी पक्षातीलच गटबाजीमुळे भाजपचा एक मोठा गट बाहेर पडून स्वतंत्र पक्ष तयार झालाय. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे माजी पदाधिकारी सुमित मेंढे हे गोंडवाना गणतंत्र पक्षाकडून नगराध्यक्षपदासाठी उभे आहेत. त्यांना काँग्रेसनं अधिकृत समर्थनही दिलंय आणि याच समीकरणानं राजकीय वर्तुळात प्रश्नचिन्ह आणि खळबळ अशा दोन्ही गोष्टी निर्माण केल्या आहेत. पाहूयात इथला राजकीय समीकरण सांगणारा आमचे प्रतिनिधी जितेंद्र सिंग शिंगाडे यांचा रिपोर्ट.
तरुण नगर परिषदांपैकी एक असलेल्या NAGPUR जिल्ह्यातील BATIBORI नगर परिषदेची ही दुसरी निवडणूक आहे. गेल्यावेळी या नगर परिषदेवर भाजपची सत्ता होती. अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या नगराध्यक्ष पदासाठी भाजपकडून यंदा विद्या दुधे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. मात्र काँग्रेसच्या अंतर्गत गटबाजीमुळे येथे काँग्रेसचा उ-, अधिकृत उमेदवार नाही आहे. त्यामुळे या निवडणुकीत काँग्रेसला त्यांचं निवडणूक चिन्ह हाताशिवाय निवडणुकीला सामोरे जावं लागत आहे. आपल्यासोबत आहेत काँग्रेसचे स्थानिक नेते आणि प्रदेशचे माजी महासचिव आहेत मुजीब पठाण. अ, काय कारण आहे की यावेळेस काँग्रेसचा उमेदवार नाही आणि काँग्रेसचं निवडणूक चिन्ह पंजा पण नाही?
का झालं, सुनील केदारने का केलं हे समजलंच नाही आणि त्यांनी पंजा फ्री केला आणि इथे एबी फॉर्म पाठवलंच नाही.
उमेदवारासाठी एबी फॉर्म पाठवलेच नाही. तुमच्याकडे कोण उमेदवार होते? जसे कुणाल, अ, भगत आहेत.
भगत आहे.
अ, काय सांगाल, तुम्ही पूर्ण निवडणुकीची तयारी केलेली होती आणि अर्ज, अ, भरलेला होता,
मी पूर्ण अ, तयारी माझी पूर्ण झाली होती. पूर्ण बुट्टीबोरीमध्ये चांगला इन्व्हायरमेंट होता, काँग्रेससाठी चांगला इन्व्हायरमेंट होता. बाकीचे पक्षांचे किंवा बाकी सगळं सर्व लोक हे काँग्रेस पक्षाकडे लक्ष वेधून होते, कारण की उमेदवार, हा मी उमेदवारी मागितली होती, पण सुनील केदार यांनी ज्या पद्धतीनं अ, या सगळ्या गोष्टी केल्या त्यामुळे आम्ही जे जे यंग मुलं आहो त्यांनी अ, त्यांच्या या कार्यामुळे आमचं मन दुखावलं आहे.
तुम्ही उमेदवारी मागितली.
आघाडी बनवल्यानंतर एकवीस उमेदवार उभे करायला पाहिजे, तर त्यांनी एकोणीस केले. दोन बी जे पीचे निर्विरोध निवडून आले. तर त्यांना जर आघाडी करायचीच होती तर सर्व उमेदवाराला लढवायला पाहिजे होतं. दोन बी जे पीचे निर्विरोध कसे झाले? म्हणजे तुम्ही तो जो हा त्याच्यामध्ये अजून एक आहे की तो जो आघाडीचा अध्यक्षाचा जो कॅन्डिडेट आहे तो सुमित मेंढे हा आर एस एसचा कार्यप्रवाह आहे बुटीबोरीचा, तर त्याला तुम्ही अध्यक्षाचा उमेदवार बनवला.
अ, गोंडवाना गणतंत्र पक्षाचे उमेदवार आहेत सुमित मेंढे, त्यांना काँग्रेसने समर्थन दिलेलं आहे. आपल्यासोबत आहेत सुमित मेंढे. सुमित, काय सांगाल, कोणते मुद्दे घेऊन तुम्ही निवडणुकीत उतरताय?
युवकांनी समोर यावं, युवकांचं राजकारण असावं, गावातील जे काही विकासाचे मुद्दे आहे ते विकासाचे मुद्दे कसे असावे हे दाखवून देण्याकरिता, गावाचा विकास कसा असावा हे दाखवून देण्याकरिता, मग ते पिण्याच्या पाण्याची समस्या असो, नगरपरिषदची बिल्डिंग असो, जे मुख्य रस्ता आहे त्या मुख्य रस-, रस्त्याची अवस्था असो, स्ट्रीट लाईट कसे असावेत, जे सुशोभीकरण आपण करतोय ते सुशोभीकरण नेमकं कसं असावं, ते एकदा व्यवस्थित केलेलं असावं की वारंवार त्यावर आपल्याला मरम्मत करण्याची यो-, अ, वेळ येऊ, येऊ घालते तशी असावी. हा स-, हे संपूर्ण मुद्दे घेऊन आणि बरेचसे मुद्दे पुन्हा सुटलेले आहेत. स्वच्छतेचे असतील किंवा मग प्रभागांमध्ये नाल्यांचे मुद्दे असतील, आपण कितीही रोड नाल्या बनवल्या तरी त्यांना त्या नियोजनपूर्वक केल्या, केल्या गेल्या का याकडेही आपण लक्ष ठेवावं.
आमचे माजी नगराध्यक्ष बबलूजी गौतम यांच्या हेकेखोरपणामुळेच आम्ही भारतीय जनता पक्षातून आता या निवडणुकीपुरतं तरी बाहेर निघालो.
बुटीबोरी नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार, भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आपल्यासोबत आहेत विद्याताई दुधे.
मला असं वाटते की भाऊंचे जे स्वप्न होते ते स्वप्न जसे दवाखाना आहे, शाळा आहे आणि आणखी काही जे विकासाचे कामं आहेत ते या बुट्टी पाहिजे. कारण काय, हे बुटीबोरी एवढं मोठं शहर आहे आणि इथे फार जनता म्हटलं तर गरीबच लोक आहेत राहणारे, तर त्यांच्यासाठी एक सरकारी हॉस्पिटल व्हायला पाहिजे.
कचरे की गाड़ी दो दिन तीन दिन के आड़े आती है, रेगुलर नहीं आती, तो उसकी बहुत प्रॉब्लम हो जाती है. फिर वो कचरा डालना पड़ता ले जाके सामने में मैदानों में.
पाण्याचा नळ तर आठ दिवसांनी येतो. पाणी त्याच्यासाठी साठवून ठेवावं लागतं आम्हाला.
अ, हाँ, यहाँ पे जो रास्ते हैं, यहाँ पे रास्तों के ऊपर रास्ते बनाए गए हैं, लेकिन जो हमारे तरफ का एरिया है वहाँ पे एक ही बार भी रास्ते नहीं बने, पूरे गड्ढे गड्ढे हैं न, चलने में चलने में प्रॉब्लम होती है, रोड साफ नहीं रहता, अगल बगल में गंदगी रहती है.
तिथे दहा घराची वस्ती आहे, दहा घराचा रोड आहे, नाली आहे, तिथे टाकावा. पण तसं न करता जिथे त्यांच्या ओळखीचे लोक आहेत, तिथं खास लोक आहे, त्यांच्या जवळचे लोक आहेत, त्यांच्या घरासमोरचे रोड टाकलेले गेलेले आहे, डबल डबल रोड टाकलेले गेले आहे, रोडावर रोड टाकलेले आहे.
कॅमेरामॅन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, pudhari news, बुटीबोरी, nagpur.